सो चला निघालो आता आपण तुळजापूरवरून. Bye bye. आता निघालोय आपण येरमाळ्याला. चला जाऊया.
आता आपण येरमाळ्याला आलेलो आहे. तुळजापूर केल्यानंतर येरमाळा करायलाच लागतं. येरमाळ्याला yedaai आहे, तुळजापूरची धाकटी बहीण. तर आता आपण इथे येरमाळ्याला आलेलो आहे. तुळजापूरला आल्यानंतर तिथली ओटी भरल्यानंतर इथेसुद्धा यायचं, इकडेसुद्धा ओटी भरायची असते. सो ह्या भागातले त्यांना माहितीच आहे, तुळजापूर गेल्यानंतर हे कंपल्सरी येडाईचं दर्शन करावंच लागतं. तर आता आपण पोचलेलो आहेत. ओटीचं वगैरे सगळं सामान घेऊन जाऊया पुढे, पण आपल्या डेस्टिनेशनला निघायचं आहे. तर चला पटापट आवरून घेऊया. सो पोचलो आहे आता, जाऊ आता आपण डोंगरावर.
सो येस गाईज, पोचले आता आपण इथे येरमाळ्याला. आता जाऊया वरती. चला, खूप झालं, पुढे जायचं आहे आपल्याला. सो चला.
चल.
गाईज, लाईन आहे मागे सुद्धा बघू शकता आणि इकडे सुद्धा आहे.
एप्रिलमध्ये हनुमान जयंतीच्या चैती पौर्णिमेला
इकडे कळस आहे देवीचा.
गर्दी. तुम्ही जिथं बघता तिथं माणसंच असतात.
सो लाईन आतमध्ये. चला बघूया मागे सुद्धा.
पूर्ण रानात तिकडं डोंगरात माणसं, लय गर्दी असते.
चला आता घेऊया.
तर 10-15 मिनटातच आपलं दर्शन झालं. जसं की बघितलं थोडीशीच लाईन होती, जास्त लाईन नव्हती, त्याच्यामुळे छान असं दर्शन झालं.
मग
खूप छान मस्त वाटलं. आणि आतमध्ये जसं की माहितीच आहे व्हिडिओ काढायला काय अलाउड नाही आहे, सो म्हणून काय काढलं नाही. आता आपण निघूया. चला, मस्त वाटलं एकदम. तुमचंसुद्धा दर्शन झालंच असेल थोडंफार. देवीचा फोटो वगैरे, देवीची मूर्ती नाही दाखवू शकली, पण ॲटलिस्ट परिसरामुळे तरी.
चलो.
हो येस गाईज, झालं मस्त दर्शन झालं येरमाळ्याच्या येडाईचं पण आमचं दर्शन झालं. बघू शकता आता सगळ्यांनी पॅक वगैरे केले आणि आता निघालोय. दुसरं डेस्टिनेशन काय आहे तुम्हाला कळालंच असेल आता, म्हणजे नसेल कळालं तर गेस करा आणि जर कळालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगायच्या.
स्टेट येऊन बघत राहा शेवटपर्यंत, न
नंतरचा ब्लॉग तो सेपरेट येणार आहे पूर्ण. हा तुळजापूर आणि येरमाळ्याचा ब्लॉग आहे. बोला.
न स्किप करता बघत राहा.
सो चलो आता निघूया आपण, भेटूया आज बघू कुठे थांबतोय काय थांबतोय, किंवा डायरेक्ट मी तो दुसराच ब्लॉग स्टार्ट करेन. तर येस गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आतमध्ये तर नाही दाखवू शकले मी, बट परिसर वगैरे तर दाखवला थोडाफार. तुळजापूर येरमाळ्याचं तुमचंही घर बसून दर्शन झालं असेल अशी मी आशा करते. सो चला आता गाईज भेटूया न्यू ब्लॉगमध्ये आणि नक्की कंटिन्यू बघा की आम्ही आता ह्याच्यानंतर कुठे गेलोय.
आता निघालेलो आहे आपण. बघू शकता अंधार पडत चाललेला आहे, कारण की थंडीमुळे 6-6:30लाच अंधार पडतो. म्हणून आम्ही असं डिसाईड केलं की आता पुढे न जाता आपण तुळजापूरला स्टे करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुढच्या डेस्टिनेशनला निघायचं, कारण की अंधारात उगाच ट्रॅव्हल नको करायला. सो त्यामुळे आम्ही आता तुळजापूरला स्टे करणार आहे. येरमाळा ते तुळजापूर ॲटलिस्ट 40-50 मिनटाचं अंतर आहे, ॲप्रॉक्स 1 तास पकडू शकता तुम्ही. सो चला आता डायरेक्ट थेट तुळजापूरलाच जाऊया परत.
गेलेत बघायला, बघू भेटतोय का नाही. आता रूम इकडे आलेलो आहे आम्ही तुळजापूरला. सकाळी जाणार आहे, ज्या डेस्टिनेशनवर जायचं आहे. बघूया हे आहे का नाही इथे. हो येस गाईज, आम्ही आता आलेलो आहे इकडे तुळजापूरमध्येच रिटर्न, कारण की खूप उशीर झालेला. सो प्लॅन केला कॅन्सल, नाही जायचा म्हणून. तर आता आलेलो आहे आम्ही आणि लगेच चेंज वगैरे करून जेवायला जाणार आहे. खूप भूक लागली आणि जे डेस्टिनेशनवर आपण जाणार होतो ना, त्या उद्या सकाळी आम्ही लवकर निघणार, तर त्याचा ब्लॉग येईलच. सो इथे बघू शकता अशा प्रकारे रूम आहे. तुम्हाला मी दाखवतेच लाईट्स कसं. सी, ह्या सुद्धा लाईट्स आहे. हा आहे रूम मस्त असा. इथे आहे वॉशरूम. वॉशरूमसुद्धा चांगलं आहे. सी, इथे आपण बघू शकतो वॉशरूम पण चांगलं आहे.
इकडं इथपर्यंत वॉशरूम.
हा का? ओके, हे बघू शकता केवढं मोठं वॉशरूम आहे. बापरे, सगळं आहे, गरम पाण्याची सोय वगैरे इथे पण सगळं छान आहे.
गीझर पण आहे.
येस गाईज, मी कालचंच हे घातलेलं आहे, काय काय खराब नव्हतं घातलं कुठं. आता एक दिवसासाठी दुसरं घालायला लागेल स्टॉक किंवा काय खराब काय. तर चाललं फक्त खाली जेवायला. हे येत आहेत आपल्या मागे. चला बघूया आधी कुठे. छान आहे खूप इकडे सुद्धा बघू शकता, मस्त आहे फ्लोरिंग वगैरे छान आहे एकदम. डोर्स पण क्लीन नीट आहेत. सी सुद्धा बघू शकता, मस्त आहे एकदम राहायला छान आहे. तुळजापूर मंदिरापासून 2-3 मिनिटावरच आहे. सो चलो, हे होतं आपलं हॉटेल आहे आजच्या रात्रीचं. चला बघू आता इथे कुठे जायचं, कुठे काय भेटतंय काय माहिती नाही, शोधावं लागेल.
आता इथे जेवण करूया आणि डायरेक्ट निघू हॉटेलवर, झोपूया आणि सकाळी लवकर उठून आपल्याला जायचंच आहे. आणि हे जवळच आहे मंदिराच्या, सो आम्ही इथे आलेलो आहे जेवायला. त्याच्यानंतर आता इथे आम्ही स्टे केला आजची रात. खूप छान आहे, थोडं आहे कॉस्टली पण चांगलं आहे, मस्त आहे.
सो येस गाईज, आम्ही मगाशीच आलो.
थोडासा रिलॅक्स केलं, खूप धावपळ झाली त्याच्यामुळे. त्यानंतर TV वगैरे बघितलं, एडिटिंग केली मी महत्त्वाचे एक शॉर्ट्स आणि ब्लॉग्स. सो आता मी झोपते थोड्या वेळाने. भेटूया आता आपण डायरेक्ट सकाळी, किंवा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. सकाळचं सकाळी स्टार्ट होईल नवीन व्हिडिओ. सो येस गाईज, कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटलं माझं लुक, आम्ही कुठे गेलो सगळं तुम्ही बघितलंच होल. तर नक्की कमेंट करून सांगा ह्याच्यानंतरचे व्हिडिओज तुम्हाला कसे पाहिजेत काय. सो चलो आता झोपून घेतो. मस्त असं जेवण झालेलं आहे, रूमसुद्धा भारी तुम्हाला मी मगाशी जसं की दाखवलं सी बघू शकता. आता झोपूया, डायरेक्ट सकाळी भेटूया का. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलचं नाव NITTYA VLOGS ठेवलेलं आहे न्यू, तर नक्की एकदा तुम्हाला आवडलं की नाही हेही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. सो चला गाईज, डायरेक्ट भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये सकाळी.